मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय सॉंग शूटिंग करण्यासाठी. म्हणजे सॉंग आपले एक सिंगर स्वयं सर हे आपलं सॉंग गाणार आहे आणि आम्ही चाललोय आता सॉंग एडिटिंग करण्यासाठी. तर चला मग, आज सॉंग रेकॉर्ड करायचं आहे आम्हाला आणि स्वयं सर, आम्ही आणि वाघोले, आम्ही तिघ जण चाललोय. चला आपण आता आम्ही जाणार स्टुडिओवरती आणि रेकॉर्ड करणार सॉंग. भेटूया लवकरच स्टुडिओवरती. चला मित्रांनो, आम्ही कुठे चाय घेतोय आता. राजो चाय पीने, पहले चाय पी के जाएंगे क्योंकि गला बहुत अच्छे से होता है फिर चाय पीने पर. तो स्वयं राज ना आम्ही तर स्वयं मित्रांनी आम्हाला, स्वयं कमांडरने आम्हाला चाय घेतली मस्तपैकी. वाघोल्याला मस्तपैकी आता चाय घेतोय फुकटची.
ते तिकडे घे, मला फुकायचे.
फुकटची फुकटची चायमध्ये मजा आला की हाँ. तो स्वयं कमांडर ने दी हुई हमको चाय, तो इस चाय में जो मजा है वो फ्री फ्री की चाय. मस्तपैकी फुकटची चाय पिली आता हम्म, स्वयंकडून. आता जाणार आम्ही मस्त स्टुडिओ गाणं रेकॉर्ड करण्यासाठी. आमचे स्वयं सिंगर कोंडी राजानं गाणं गाणार आज कोंडीमध्ये. तर बघा तुम्ही आता बघत राहा लास्टपर्यंत कसं गाणं रेकॉर्ड करतो, काय करतो.
तो पहिला होय का आपला व्हिडिओ? इथं कटप्पा आला म्हणा.
हे आपला वाघोले कमांडर कटप्पा.
गाइस, मेरे चैनल को सपा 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 करना.
स्वयं सर के चैनल को सब्सक्राइब करना. आपका चैनल का नाम क्या है?
राज स्वयं.
राज स्वयं कोंडी राजा सिंगिंग. तर राज स्वयं टाकल्यानंतर मित्रांनो यांचं चॅनल येऊन जाईल, त्यांना चॅनल सबस्क्राईब करा.
आणि फुल सॉंग त्याच चॅनलला बघायला भेट.
आणि फुल सॉंग त्या चॅनलला बघायला भेटेल तुम्हाला. आता आम्ही मस्त चाललोय, रेकॉर्डिंग करतोय मस्त सॉंग. इकी मिकी इकी मिकी
आमचे इन्स्ट्रुमेंट बॅगमध्ये घेऊन चाललो.
सर्व इन्स्ट्रुमेंट वगैरे सर्व घेऊन चाललो आता. तर बघत राहा आमचा व्हिडिओ लास्टपर्यंत.
आणि चॅनेलला, या चॅनेलला आणि त्या चॅनेलला, दोन्ही चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ये राज सिंगर है हमारे, इसके साथ में हम थोड़ी भी सिंगिंग करके देखेंगे क्या होता है.
तो जे फोटो पाठवलाय ते पाठवला
तो चलो, नवरात्री असल्या कारणामुळं ना बघा डेकोरेशन किती खतरनाक केलेलं आहे इकडे.
हे झालं असतं. आता सगळे पैसे त्याला दे.
फायनली मित्रांनो, आम्ही आलो आता स्टुडिओमध्ये. स्टुडिओमध्ये तर आम्ही चाललो आता स्टुडिओमध्ये. फायनल आलोय.
त्यात त्यांची काही चूक नव्हती यावेळेस.
बघा स्वयं सर आमच्या समोर आहे.
ते तुझ्या स्वतःच्या ह्याने नुसतं तुझ्या ह्याने केलं.
आलोय स्टुडिओमध्ये. आता स्टुडिओमध्ये पाहून जाऊ म्हणजे बघा
ठीक आहे, मी जरा बाहेर आलेलो आहे. उद्या येतो बहुतेक.
मस्त आहे स्टुडिओ. तर अशा पद्धतीने आमचे स्वयं सर सॉंगसाठी रे तयार आहे.
तू बंद कर दरवाजा, तू बघू नको मध्ये.
तुमचं एक सिंगर
नाही बाबा, बंद करा दरवाजा, होणार ना.
स्वयं सर
झलकाते संगो बताये दलाता, संगो बताये दलाता, जिंदंग निचंग जिंदंग निचंग डोले दलाता, ओय झलकाते संगो बताये दलाता, ओय झलकाते संगो बताये दलाता दलाता
मास्टर आमचे अशा पद्धती.
अच्छा, कोण आहे सिनियर?
हे आपले नवीन आले, पहिले तावडे साहेब होते, हा, मस्त होते ते.
मस्त होता ना माणूस.
आता अं, ठाकरे आले,
दलाता
ठाकरे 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 अनिल ठाकरे.
अनिल.
दलाता. थोड़ा सा है तो क्या?
ते जॉईंट करू.
हाँ.
सिंगिंग आते वही सिंगर स्वयं कुटिया राजा बेटे.
तू बोल इकडे.
आहा जिंदंग निचंग जिंदंग निचंग डोले दलाता, ओय झलकाते संगो बताये दलाता, ओय झलकाते संगो बताये दलाता.
त्या पद्धतीने स्वयंराज बाहेर आलेले आपले सॉंग रेकॉर्डिंग करून थोडंसं बघण्यासाठी.
हा सहा सहा ऑक्टोबर का काय
इथे बघा.
अशा पद्धतीने
बरोबर आहे ना?
नाही नाही नंबर नाही.
आमचं सॉंग रेकॉर्डिंग झालं आहे. स्वयंराज बाहेर आलेले
क्यू आर कोड काढून ठेवा तुम्ही.
आणि सॉंग डेमो आम्हाला भेटला आहे थोडासा. वाघोले कमांडर
ते ना माईक घेऊन फोटो काढायचे होते.
तेच.
सॉंग झाले रेकॉर्ड. आता चाललोय आम्ही, स्वयंराज चाललोय आपल्या ड्युटीवरती आणि आम्ही चाललोय रूमवरती. तर आता लवकरच आमच्या स्वयंराजची एक गाण्याचं शूटिंग भेटणार आहे आपल्याला लवकरच. आता लवकर सॉंग रेकॉर्ड करू आणि शूटिंग करू आणि यूट्यूबवर तुम्हाला अपलोड करू. आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला स्वयंराज स्वयंराज यांचं चॅनलची लिंक भेटून जाईल.
आणि त्याच मुद्द्यावर आता नागसेन आम्हाला आता लस्सी पाजणार आहे.
तर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि ऐका, आता मी एवढं सांगेल तुम्हाला, शेवटच्या क्षणाला आता सॉन्ग हे अपलोड झाल्याबद्दल नागसेन आम्हाला आता मस्त एक लस्सी पाज लस्सी पाजणार आहे.
अपलोड नाही झालं, रेकॉर्ड झालं आहे. हां, यांना देतो आता गरजाचे रक्षे काढून
आणि ती लस्सी आम्ही अशी गाजराच्या हलव्यागत पिणार आहेत.
पिणार आहे. म्हणजे मी नाही, वाघोले वाघोल्याला मी काढून देणार आहे.
आणि नागसेनला आधी पाजून आम्ही नंतर पिणार आहे.
ते वाघोल्याला मी देणार आहे लस्सी, नंतर तो पिणार आहे दुकानातून घेऊन.
आणि इथं एक सुंदर असा शिवाजी महाराजांचा पुतळा आहे.
तर हे बघा, इथं बघा सुंदर असा शिवाजी महाराजांचा एक पुतळा आहे मस्त.
हा, मागे ये, मागे ये. आणि आता हे कोया सिंग स्वयंराज आताच ड्युटीसाठी रवाना होत आहेत.
इकडं इकडं आमचे कोया सिंगर
नंतर यांची अशी डायरी बनवण्यात येईल.
आता ते ड्युटीसाठी, आता त्यांची लवकर डायरी बनवणे कारण त्यांना उशीर झाला आहे.
हा.
तर आमचे हे बघा इथं गरबा टाईप चालू आहे जरा, मस्त लोकेशन आहे. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. असंच आम्हाला थोडासा सपोर्ट करा. आता जरा आमचे नवीन नवीन ब्लॉग येत आहे तर थोडा सपोर्ट असू द्या. खूप दिवसापासून ब्लॉग टाकले नाही.
चालू गरबा गरबा बघू शकता तुम्हाला दाखवतो गरबा चालू आहे बघा. वाघोले आणि मी पाटा सॉरी गरबा बघायला आलो. तर आम्ही दोघ जण इथं गरबा बघतोय मस्त. तर बघा साईडला गरबा चालू आहे आणि इथं वाघोले म्हणजे आम्ही आलो गरबा बघायला आलो. गरबा चालू आहे इथं बघा मित्रांनो. मस्त पैकी आम्ही आता जेवण करणार आहे. मटणाचा रस्सा आणि गपगप शिरा आणि भात आणि ते और एक साईडला का. आणि खाते समय गर, गरबा देखने के लिए मजा आई और अलग है, ये देख लीजिए. इधर हम खा रहे हैं और इधर गरबा चालू है. गरबा देख रहे हैं, इधर चालू है. जेवणाचा आनंद घेते हुए वाघोले मेजर इधर खाना खा रहे हैं. बहुत ही स्वादिष्ट और बड़ेदार मजा लेकर खा रहे हैं. नाच रे मोरान आंब्याच्या बनात. अशा पद्धतीने आम्ही दोघांनी गरबा पाहिला आणि आता गरबा संपला आहे आणि आम्ही चाललो घरी. तर चाललो आम्ही रूमवरती. तर भेटूया मित्रांनो नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय, जय हिंद, जय भारत. चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ठीक आहे, बाय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय भारत.